नमस्कार मी आलो आहे नागपूरला आणि हे कोतवालांच आंदोलन चालू आहे महाराष्ट्र भरातले सर्व कोतवाल इथं मागच्या दहा दिवसापासून आंदोलन करून राहिले इथून गावात गोदरी जेवढ्या अंतरावर राहते ना तेवढ्या अंतरावर इथं महसूल मंत्र्याचं गाव आहे कोराडी नावाचं नागपूरवरून पण तिथं महसूल मंत्री राहते चंद्रकांत बावनखुळे आणि त्यांना हे सगळं माहित आहे का नागपूरले संविधान चौकात मोठं आंदोलन चालू आहे महाराष्ट्रातले कोतवाल त्याच्या मागण्या घेऊन बसले आहे पण इथं नागपूरले देवेंद्र भाऊच्या घरी सतरा एक भेट सुद्धा साधी या कोतवालांना दिलेली नाही आम्ही त्याच्या घरासमोर आंदोलन करणार होते तर त्याची परवानगी ऐन दीड वाजता प्रशासनानं नाकारली कारण तिथं बदनामी झाली असती आपल्या मतदारसंघात म्हणून मग आता का करायचं परवानगी द्यायची नाही वरून आदेश आले का याची परवानगी नाकारा एका शब्दात परवानगी नाकारली आता याच्या साध्या मागण्या आहे का आम्हाला चतुर्थ श्रेणी द्या असं त्याचं मागणं आहे म्हणजे आम्ही बीएलओ इलेक्शन मध्ये काम करतो ठीक आहे निवडणूक अधिकाऱ्याला सहायता करतो ठीक आहे त्याच्यानंतर लोकायचं ठीक आहे मतदार याद्या तयार करण्यापासून लोकायचा फॉर्म भरण्यापासून नवीन मतदाराचं काम करण्यापासून ठीक आहे त्याच्यानंतर कोणाच्या शेतामध्ये पाण्याचं नुकसान झालं पुराचं नुकसान झालं दुष्काळामुळे नुकसान झालं त्याची पाहणी करणे ठीक आहे ई पीक पाहणी सर्वे करणे त्याचा ऑनलाईन रेकॉर्ड भरणे ठीक आहे सोबतच ठीक आहे शे बंद दप्तर तलाठ्याचं पूर्ण दप्तेर ठीक आहे कोण पाहते तो कोतवाल पाहते त्याच्यानंतर सगळे रेकॉर्ड त्या तलाठ्याच्या मागे घेऊन कोण येते तो कोतवाल येते म्हणजे कामपा किती दुनिया भरायचे आहे वरून आदेश येते का इथं इथं घर पडलं रात्री दीड वाजता ठीक आहे बकऱ्या मेल्या तर तुम्ही पाहणी पंच करा पंचनामा करा म्हणजे अर्ध काम तला हा कोतवाल करतो त्याच्यापेक्षा जास्त करतो त्याच्यानंतर ठीक आहे कोतवालाच एवढंच काम नाही तर गावात चोरी झाली मदर झाला हाफ मदर झाला खून झाला त्याची पोलीस पाटलाने खबर देणे पोलीस स्टेशनने खबर देणे ठीक आहे त्याच्यानंतर लोकांच्या रेशन कार्ड आणून देणे ठीक आहे रेशन कार्ड बाबतची माहिती जमा करणे हे सगळे काम कोतवाला करावं लागते त्याच्यानंतर गोन खनिज सगळ्यात मोठा धंदा आहे ठीक आहे आणि मोठ्याले स्मगलर याच्यात गोन खनिजात रेती चोरणारे रेती चोर त्याच्या गाड्या पकडासाठी कवा कवा रात्री एकट कोतवालाले पाठवते उद्या त्याच्या अंगावर जर गाडी चढवली आणि कमी जास्त जिवाले झालं तर एकही रुपया भेटत नाही ठीक आहे मग इवन साधा पीएफ सुद्धा कोतवालाचा काटल्या जात नाही आणि पी एफ न कटल्यामुळे म्हातारपणात ठीक आहे भीक मागतल्याशिवाय काही कोतवाला पर्याय नाही त्याचा पगार तर त्याने आता दोन हजार पाच पासून पेन्शन बंदच केली आहे आणि पी एफ पटत नाही तर ती दोन्ही पाच चार पाच हजार जे काही भेटायची ते भेटणार नाही याची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्या चतुर्थ श्रेणीत आमचा जो काही पगार होईल ठीक आहे टीए ए पकडून जो काही होईल तीस पस्तीस हजार तो भेटन आम्हाला आणि आमची पीएफ कटल्यामुळे म्हातारपणात एक आमची सोय होईल उद्या म्हातारपणात कोट्यानं घराच्या बाहेर काढलं तर का, का इथं संविधान चौकात कोटो घेऊन बसायचं ठीक आहे या लोकांना करायचं का हा प्रश्न आहे आणि त्रिपुरा आणि गुजरात राज्यात ह्या गुजरात राज्याचा जी आर आहे गुजरात राज्यानं एकोणीसशे एकोणऐंशी ले राज्यामध्ये कोतवालांना चतुर्थ श्रेणी लागू केली पण गुजरात राज्य कोतवालांकडे एवढं काम असताना तो बीएलओ रेशन कार्डचं काम ठीक आहे मतदार याद्या तयार करणे त्याच्यानंतर गोन खनिजाची पायणी करणे शेताचे पंचनामे करणे नुकसान भरपाईचे त्याच्यानंतर तला दप्तर सांभाळणे गावात कमी जास्त केले तर त्याची माहिती देणे हे सगळे काम ठीक आहे तुम्ही कोतवालावर टाकता मग कोतवाल म्हणून त्याचं म्हणणं आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा ठीक आहे तर शासनाचे अगावचे धंदे जास्त आहे बिना कामाच्या योजना चालू केल्या आहेत ज्याचा कवडीचा फायदा नाही आहे ठीक आहे हे कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून काम करतात त्याच्या अनेक दिवसाची मागणी आहे तर ही मागणी देवा भाऊ एवढ्या ज्या लंबाल्या गोष्टी तुम्ही खापलता आणि इकडं महसूल मंत्री आहे त्याचं सोपती चंद्रकांत बावनकुळे तुमच्या घरापाशी आंदोलन चालू आहे जरास लक्ष द्या आंदोलनाकडं आणि या लोकांच्या समस्येले तोडगा करा आणि याच्यातून यायले जे मागणी आहे चतुर्थ यायची खूप मागणी नाही आहे फक्त आम्हाला आणि यायले चप्पल भत्ता देते आज इंग्रजाच्या काळापासून आहे दहा रुपये चप्पल भत्त्यात आता सालेव हो सांगा म्हणा का चोटो हो तुम्ही दहा हजाराचा बूट घालता पण हे दहा रुपये चप्पल भत्ता देते आता चप्पल भत्ता दहा रुपयात शक्य आहे का म्हणजे चप्पल तरी होते का ह्या माझा प्रश्न आहे ठीक आहे अन या लोकांचं म्हणजे यायले तर चतुर्थ श्रेणीचा दर्जा नाही भेटे मानधन यायचं रेशन सुद्धा बंद करून टाकलं यायचं रेशन कार्ड बंद केलं आता यायनं का पाप केलं म्हणजे तुम्ही तीन रुपये किलो गहू दोन दो, दो रुपये किलो तांदूळ सामान्य लोकांना देऊन राहिले कोतवाला दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये देऊन राहिले पण एवढ्या मानधनात त्या पोट्याची ट्युशन पोरीचं शिक्षण पोरीचं लग्न ठीक आहे त्यानं प्लॉट घ्यायचा का नाही घर बांधायचं का नाही झोपडीतच राहायचं हे पंधरा शक्य तरी आहे का या महागाईच्या जमान्यात एवढी महागाई वाढली असताना असा माझ्या शासनाला प्रश्न आहे ठीक आहे का त्यांना आयुष्यात फक्त तुमची हुजरेगिरी करायची शासनाचे कामं करायचे आणि त्याले ठीक आहे तेवढ्याच रुपयात घोपाटून घ्यायचं आता अनेक लोकांनी सांगितलं का निवडणुकीत ठीक आहे सर्व लोका कर्मचाऱ्याला तीस तीस चेचाळीस हजार भेटते आणि आम्हाला उरले सुरले तर चार पाच हजार रुपये देते हे सुद्धा हे अन्याय आहे तो सुद्धा एक कर्मचारी आहे तो इतर कर्मचाऱ्याच्या बरोबरीनं निवडणुकीत काम करते आणि निवडणुकीचं ऑडिट सुद्धा होत नाही एखाद्या वेळेस ठीक आहे जो फंड येत असन यायच्या नावानं फंड ठेवत असन दहा लाख यायला वाटत असन पाच लाख न वरचा गल्लुऱ्या खाल्ला मधातल्या निवडणूक अधिकाऱ्यांना तर काम आहेत पडून राहिलं ठीक आहे म्हणून निवडणूक कार्यकर्त्यांनी हे जे सगळे कर्मचारी उद्या यायच्या जीवाले कमी जास्त झाले तर याचा कर्मचारी विमा सुद्धा निघाले पाहिजे ठीक आहे कारण कर्मचारी विमा निघाला कमी जास्त झालं तर या कर्मचाऱ्याले आयुष्यभर ठीक आहे कर्मचारी विमा महामंडळ पोहोचते त्याला पगार देते हे याचे कर्मचाऱ्याचे बाकायदा ठीक आहे तयार केलेले ड्राफ्ट आहे ठीक आहे म्हणून हे सगळं शासन लेवलवर शासनानं निर्णय घ्यायला पाहिजे कारण शेवटी हा कर्मचारी आहे आणि चांगलं काम करणारा तुमचा जो डाटा बेस आहे तो डाटा बेस यायच्या पाशा सात बारा आठ नकाशा पासून आणि तलाठी नसन तर तलाठी सही करून ठेवते कागदावर कोर्या त्या सात म्हणते याची प्रिंट काढून देजो तो तिकडं ठीक आहे भोपायला करत राहते ठीक थी। आहे असंच करते ना ठीक आहे ठेवते ना हा ते पा कर्मचारी सांगत आहे म्हणजे मलाच माहित आहे सह्या करून ठेवते आणि याला सांगते का माय उद्या येणं जमणार नाही तू प्रिंट काढून देजो ठीक आहे तर हे धंदे तलाठी करते त्या तलाटीले फुल पगार आहे ठीक आहे तृतीय श्रेणीचा कर्मचारी आहे आणि आम्हाला पुस्तकात सांगतलं का हा कोतवाला चतुर्थ श्रेणीचा अधिकारी आहे पण यायले साध्या साध्या सुविधा नाही चतुर्थ श्रेणीचा पगार नाही म्हणून त्याच्या पगारासाठी इथं मागच्या दहा दिवसापासून आंदोलन चालू आहे या आंदोलनाला मी पाठिंबा द्यासाठी आलो ठीक आहे हा महाराष्ट्र शासन तयार झालं तेव्हापासून याची मागणी आहे पण अजूनही मागणी कुठेही वाचा फुरले नाही ठीक आहे आणि सगळ्या योजना शासनाच्या इवन दवंडी पिटवण्यापासून कोरोनाची दवंडी असो कोरोनाच्या गाईडलाईन लावणं असो गावाने बॅरिगेटिंग करणं असो कोरोनाच्या काय हे सगळं याच्याकडून करून घेतलं ठीक आहे सर संजय गांधी निराधार योजनेची माहिती असो सगळं रेशन कार्ड पासूनचं सगळं काम ठीक आहे हे सर्व कर्मचारी करत आहे ठीक आहे आणि याने फक्त नाव दिलं या बदलून चिकण चोपड महसूल सव ठीक आहे म्हणजे चिकण चोपड नावानं पोट नाही भरत साहेब पोट भरासाठी दोन वेळेचं अन्न आणि पुरायचं चाकलं शिक्षण पाणी करण्यासाठी पैशाची गरज आहे तर याची साधी मागणी आहे का आम्हाला आमचा पगार चतुर्थ श्रेणीच्या दर्जा नुसार आणि सातवा वेतन आयोग सांगून गेलं का मिनिमम कोणत्याही कर्मचाऱ्याले चतुर्थ श्रेणीचा पगार भेटला पाहिजे आणि चतुर्थ श्रेणीचा पगार सातव्या वितन आयोगानुसार अठरा हजार रुपये आहे तो बी मा तेवढं बी जायला देत नाही सरकार किती बदमासपणाचे लक्ष नाही म्हणून शासनाला विनंती आहे का तुम्ही यायच्या कर्मचाऱ्याच्या प्रश्नाकडे कर लक्ष द्या शेतकऱ्याचे वेगळे प्रश्न आहे कर्मचाऱ्याचे प्रश्न आहे आणि सरकार ठीक आहे म्हणजे देवा भाऊ स्वतले झोपासाठी किती रुपयाचा पलंग आहे हा पंचाळीस लाखाचा आता आलं नाही एक नोटीस का देवा भाऊले पलंग घेऊन राहिले देवा भाऊ किती लाखाचा आहे <स्थाफ़ाँ> तो झोपाले ठीक आहे काय चार झोपते तर काम आहे ठीक आहे तर हो आता मी न्यूज पाहिली आता दोन दिवसात तर देवा भाऊले महागाचा पलंग घेता येते झोपासाठी पण कर्मचारी शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष देता येत नाही थोडस लक्ष द्या ठीक आहे हे आपल्याच प्रशासनातले प्रशासन सोयी सोयीस्कर झालं पाहिजे ठीक आहे याच्यासाठी हे आंदोलन करत आहे माझा या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि नाही झालं तर आता अधिवेशन आहे आ, या अधिवेशनावर सगळ्यांनी या ठीक आहे मी राहीन हा आणि रात्र पायीची ड्युटी आहे जर आंदोलनाले यश इथं तुम्ही जर आम्हाला दिल्ली नाही ठीक आहे तर आम्ही येणाऱ्या हिवाई अधिवेशनात तुमच्या उरावर आल्याशिवाय राहणार नाही माझा या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि मी तुमच्या सोबत राहीन आणि शेवट पण राहीन धन्यवाद কোথায় সাথে প্রেমের